नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या युट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा डिसेंबर. आज आपण आलेलो आहे आता पिंपळगाव बसवंत येथील ट्रॅक्टरमधील कांदा लिलावात. बघूया काय बाजारभाव आहे कांद्याला, ट्रॅक्टरमधील कांद्यांना. क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो?
सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे गेला.
सत्तावीसशे का चोवीसशे? चोवीसशे गेले हो.
सॉरी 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 हा चोवीसशे गेले.
चोवीसशे.
सॉरी सॉरी
बरं, काय अडचण नाही. चोवीसशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, चांगला कांदा आहे. चोवीसशे जायले. कुठला आहे माल?
हा देवळा तालुक्यातला.
देवळा. बरं, चोवीसशे जायले. काय भाव कमी भेटला?
थोडा लूज झाला होता.
हा,
काल तर काल तर सत्तावीसशे रुपये जायले.
हाच का?
आज हा हाच माल.
आज चोवीसशे.
हो.
बर,
उद्या परत ट्रॅक्टर भरायचा, दोन तीन ट्रॅक्टर भर.
हा का?
दिवसेंदिवस शंभर दोनशे रुपये मार्केट तुटू राहिले.
पैसे कमवायचा माग लागला काय?
काल कांदा आहे. काय भाव जायले हो? किती? एकवीसशे. कुठला आहे कांदा? बर, चांदवडचा एकवीसशे गेलेला आहे. काल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी. कुठला आहे माल?
गुराळ.
गुराळ्याचा माल आहे. दोन हजार ऐंशी गेलेला आहे. कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? एकवीसशे एकवीस गेलेले. पावती बघू शकता. Two thousand one hundred twenty one rupees. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एक्कावन्न गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
उर्दूळ.
उर्दू. बर, दोन हजार एक्कावन्न गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे. काय भाव जाईल आज? अठ्ठावीसशे. कमी गेला ना? साईज चांगली, क्वालिटी चांगली. कुठला आहे माल? सोग्रस. अठ्ठावीसशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. एक नंबर माल आहे. गोलटी लाल कांद्याची. काय भाव जाईल? अठराशे. कुठली गोलटी? जोपूळ, चांदवड जोपूळ. बरं, अठराशे गेलेली आहे. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? दोन हजार. दोन हजार गेलेले आहे. ट्रॅक्टर मधला माल आहे. कुठला आहे माला? उर्दू. बर, लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? बावीसशे. बावीसशे जायले. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
हो, बावीस साडे बावीसशे.
साडे बावीसशे. कुठला आहे कांदा?
असर केडा.
आसरखेडा का? बरं, बियाणं कोणतं होतं?
हे सा साधाच बियाणं आहे आपलं.
साधं. साडे बा साडे बावीसशे गेलेला आहे. बावीसशे पन्नास. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? दोन हजार एकावन्न. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. दोन हजार एकावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव जायले हो? दोन हजार एकावन्न. कुठला आहे माल? कुंभारी. कुंभारीचा माल आहे. दोन हजार एकावन्न. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? पंचवीसशे. कुठला आहे माल? आसरखेड्याचा माल आहे. बियाणं कोणतं होतं? चायना. बरं, पंचवीसशे गेलेला आहे. काय भाव गेला हा? सत्तावीसशे. कुठला आहे माल? आसरखेडे. बरं, सत्तावीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं दादा? चायना. बरं, लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे माल?
दैंदुला.
कुठला?
दैंदुला डांग जवळ.
कुठे आहे? बरं, दोन हजार गेलेला आहे. काय भाव गेला हो काका?
साडे साडे एकोणावीसशे साडे एकोणावीसशे गेलेला आहे कांदा, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो काका? काय भाव जायले?
पंचवीस पंधरा.
पंचवीसशे पंधरा. बरं, कुठला आहे माल?
मत्तेवाडी.
मतेवाडी. बियाणं बियाणं कोणतं आहे? उळ
आपल्या अं, हे आपल्या हा याचं येणार हा.
येलोरा. येलोराचं बियाणं आहे. पंचवीसशे पंधरा गेलेलं ना? बरं, कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव जायले काका?
अठ्ठावीस सत्तर.
अठ्ठावीसशे सत्तर. कुठला आहे माल? तांगडीचा माल आहे, अठ्ठावीसशे सत्तर गेलेला आहे. बियाणं माहिती का?
काय नसेल.
चायना. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. काय भाव जायले वा?
अठ्ठावीसशे गेला.
अठ्ठावीसशे. कुठला आहे माल?
हो, देणेवाडी.
देणेवाडी. अठ्ठावीसशे गेलेला आहे. बियाणं माहिती का?
हो, घरगुतीच.
घरगुती. बरं, अठ्ठावीसशे गेलेला आहे. कांदा आहे, काय भाव जायले वा? अठ्ठावीसशे. कुठला आहे कांदा? कुठला आहे? देणेवाडी, चांदवड. अठ्ठावीसशे जायले. बियाणं कोणतं आहे? बियाणं चायना. बरं, ती लाल कांद्याची काय भाव जायले हो दादा? अठराशे. आणि ती ती दोन हजार जायले. बरं, कुठली गोल्टी?
हा ना, असरगडे.
आसरखेडे. बरं, ट्रॅक्टर मधील कांद्यांचे भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज ट्रॅक्टर मधील कांदा हायेस्ट अठ्ठावीसशे सत्तर गेलेला आहे आणि सरासरी एकवीसशे चालू होता, दोन हजार एकवीसशे. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे काय बाजारभाव असताय. धन्यवाद.